News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. चिखलवर्धा येथे क्रांतिकारी बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त भव्य रॅली, पारंपरिक वेशभूषेत लहान मोठ्यांचा सहभाग. आदिवासी समाजाचे प्रेरणास्रोत आणि महान स्वातंत्र्य सेनानी बिरसा मुंडा यांची जयंती घाटंजी तालुक्यातील चिखलवर्धा येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पारंपरिक ढोल नगारांच्या गजरात काढण्यात आलेल्या भव्य रॅलीने संपूर्ण गाव ढवळून निघाले. गावातील तरुण तरुणींनी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे रूप साकारण्यात पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतलेला असल्याने गावातील वातावरण पूर्णपणे उत्साहाने, चैतन्याने भरलेले होते. रॅली गावातील प्रमुख रस्त्यावरून फिरत असताना जय बिरसा, आदिवासी एकता अशा घोषणांनी परिसर दणदणून गेला. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित असलेले श्री रवी कुमरे सर यांनी युवा पिढीला मोलाचा संदेश दिला. ते म्हणाले, बिरसा मुंडा वयाच्या अवघ्या पंचवीसाव्या वर्षी अन्यायाविरुद्ध उठले आणि आदिवासी समाजाच्या भविष्यासाठी त्यांनी मोठा संघर्ष केला. मात्र आजची युवा पिढी व्यसनाधीनतेच्या विळख्यात अडकून आपले आयुष्य खराब करत आहे. त्यांनी तरुणांना गुलाम नका होऊ, मालक व्हा असे भावनिक आवाहन करत बिरसा मुंडा यांच्या त्यागातून प्रेरणा घेण्याचे आणि व्यसनमुक्त जीवन जगण्याचे आवाहन केले. मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमात गावातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींची उपस्थिती लाभली. अध्यक्ष श्री सखाराम कुळसंगे, महाजनगाव. प्रमुख पाहुणे श्री दत्ता कुमरे, कर्णू पेंदोर, हरिदास घोडाम, पुनाजी मेश्राम, उल्हास कनाके, बिरबल आडे, मारुती मडावी, शंकर धुर्वे, नंदू गेडाम, सचिन केळझरकर. विशेष उपस्थिती पाटील गणेश कुमरे, पत्रकार दिनेश नडपेलवार आणि पत्रकार महेश पेंदोर. श्री सखाराम कुळसंगे यांनी बिरसा मुंडा यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला आणि आदिवासी समाजाला स्वाभिमान, हक्क, स्वातंत्र्य आणि संघर्षाची प्रेरणा देणारे बिरसा मुंडा यांचे विचार आत्मसात करण्याचे आवाहन केले. यशस्वी समारोप कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार प्रदर्शन श्री महेश कनाके यांनी केले. गावकरी, तरुण तरुणी आणि महिला बाळांच्या उत्स्फूर्त उपस्थितीमुळे ही बिरसा मुंडा जयंती भव्य, यशस्वी आणि अस्मरणीय ठरली. कार्यक्रमाच्या शेवटी शिक्षण, एकता आणि जनता जंगल जमीन जीवनाचे संरक्षण या मूल्यांसह बिरसा मुंडा यांचे विचार पुढे नेण्याची सर्वांनी प्रतिज्ञा घेतली.